कल्कीचा अवतार कधी होईल हे सुद्धा एका ओवीमध्ये भगवंतांनी सांगितलेले. अध्याय नंबर चार, ओवी नंबर दोनशे एक्क्याऐंशी. देव म्हणतात, जेव्हा स्वधर्माचे जिने
जेव्हा स्वधर्माचे जिने
अधर्मे निलाग गांजणे
अधर्म निलाग गांजणे
या लागी श्री नारायणे
या लागी श्री नारायणे
अवतार धरणे कल्की नामा.
अवतार धरणे कल्की नामा.
देव कल्कीचा अवतार कधी होईल ह्याचं उत्तर या ठिकाणी देत आहे. देव म्हणतायत की अत्यंत कलियुगामध्ये अशी एक वेळ येईल जेव्हा अतिमोहाने लोक त्रस्त होतील, कित्येकांना ज्ञानाचा खूप अभिमान निर्माण होईल, अनेक अनेकांची निंदा करतील, प्रवृत्ती जी राहील ती स्वार्थाची राहील, नीच लोक राज्य करतील, राजे प्रजेलाच लुबाडतील. अत्यंत कनिष्ठ लोक जेव्हा राज्य करतील ते अत्यंत पातकी आणि अधर्मी असतील आणि लोकांना भ्रष्ट करून सोडतील. अपराधा वाचून वाटेल त्याला वाटेल तो दंड करतील, सन्मार्गावरून चालणाऱ्यांचा कोंडमारा करतील, सर्वस्व लुटून घेतील. राजा म्हणजे दुर्बळाचे बळ असते. तो राजाच जर प्रजेला लुबाडू लागला तर अशा राजलोकामध्ये अधर्म सुरू झालेला भगवंताला सहन होणार नाही. आणि त्यावेळी या अधार्मिक लोकांना धडा शिकवण्यासाठी नारायण कल्की अवतार धारण करतील आणि तो कल्की अवतार प्रबळ शस्त्रधारेने दुष्ट राजांचा संहार करून टाकेल व महामोहाचे मूळच उखडून टाकेल. त्यावेळी धर्माची पहाट होईल, सत्याच्या चौपट उत्कर्ष होईल आणि वेदोक्त कर्मे परत सुरू होतील. हे सारे लोक स्वधर्माने मग वागू लागतील. अशा प्रकारे कल्कीचा महिमा, कल्की अवताराचा महिमा या ओळीमध्ये देवाने सांगितलेला आहे.